डिसेंबर 1956, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिवस. एक गाणं कानावर आलं की भीमा जन्म घे पुन्हा तू या दिनांसाठी. म्हणजे परत बाबासाहेबांनीच जन्म घ्यावा, आपण काहीच करू नये. बाबासाहेबांनी जे उपदेश दिलेत ते कशासाठी दिलेत? त्यांनी जर समजा नाही राहिले तर त्या उपदेशावर तुम्ही तुमचं जीवन जगावं म्हणूनच ते उपदेश दिलेत ना, की 100 दिवस शेळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस वाघ म्हणून जगा. बाबासाहेबांनीच सांगितलंय शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. बाबासाहेबांनीच सांगितलंय शासनकर्ती जमात व्हा. बाबासाहेबांनीच सांगितले की मंदिरे जरूर बांधा, पण एका बाजूला वाचनालय आणि एका बाजूला व्यायामशाळा बांधा, कारण व्यायामाने शरीर तंदुरुस्त होईल आणि अभ्यासाने मस्तक सशक्त होईल. पण नाही, आपल्याला काय आहे, आपल्या आपल्या हक्कासाठी, आपल्या अधिकारासाठी संघर्ष हा दुसऱ्यांनीच करावा. म्हणजे काय, भीमा पुन्हा जन्म घे या दिनासाठी. म्हणजे आपण फक्त जयंत्या साजऱ्या करावं महान मानवांच्या, आपण नवीन कपडे घ्यायचे, शिरापुरी आपणच खायची, खीरपुरी आपणच बनवून खायची, आपणच नाचायचं डीजेवर. म्हणजे आपण किती मतलबी, किती बेईमान आहो यार, समजाय पाहिजे.